हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पहिलं प्रेम पुन्हा. कॉलेजचं पहिलं वर्ष सुरू झालं होतं. नवीन चेहरे, नवीन वर्ग आणि नवीन स्वप्न. आर्या नावाची एक शांत, सोज्वळ आणि अभ्यासू मुलगी त्या वर्गात नव्यानं दाखल झाली होती. ती फारशी कुणाशी बोलत नसे, आपल्याच विश्वात हरवलेली. पण तिचं हास्य आणि डोळ्यातली निरागसता अनेकांचं लक्ष वेधून घेत होती. समीर वर्गातला सगळ्यात दिलखुलास आणि लोकप्रिय मुलगा. खेळात उत्तम, गाणं छान म्हणायचा आणि सगळ्यांचा लाडका होता. त्याची नजर एक दिवस आर्यावर पडली आणि मग दररोजच. सुरुवातीला त्यानं तिला हसून हाय केलं, पण आर्यानं केवळ मान डोलावून दुर्लक्ष केलं. समीरला आव्हान वाटलं, ही मुलगी इतकी शांत का आहे? काय आहे तिचं गुपित? हळूहळू समीरने आर्याशी मैत्री करायचा प्रयत्न सुरू केला. कधी नोट्स मागायच्या बहाण्यानं, तर कधी प्रोजेक्टचं कारण देऊन. आर्याला वाटायचं, हा मुलगा जरा जास्तच बोलतो, पण मनानं चांगला वाटतो. एक दिवस कॉलेजमध्ये सांस्कृतिक सप्ताह सुरू झाला. समीरनं आर्याला नाटकात भाग घ्यायला सांगितलं. ती नकार देणार होती, पण त्याच्या आग्रहाखातर तयार झाली. रिहर्सलच्या वेळेस त्यांच्यात हळूहळू मैत्री झाली. आर्याचा विश्वास जिंकायला समीरला खूप वेळ लागला, पण तो थांबला नाही. रोज गप्पा, चहा आणि हळूहळू मनात प्रेम उगम पावू लागलं. एक दिवस समीरनं तिला विचारलं, "आर्या, तू खूप छान आहेस. मी खरंच तुझ्यावर प्रेम करतो." आर्या स्तब्ध झाली. काही क्षण ती गप्प राहिली. मग हलक्या आवाजात म्हणाली, माफ कर समीर, मी पुन्हा प्रेमात पडू शकत नाही. समीर हादरला. पुन्हा? आर्याचं डोकं झुकलं. माझं एक प्रेम होतं, खूप आधी. पण त्यानं मला फसवलं. त्याच्यावर विश्वास ठेवून मी खूप काही गमावलं. त्यानंतर मी ठरवलं, पुन्हा कधीच प्रेम करायचं नाही. समीर गप्प झाला. पण म्हणाला, आर्या, मी तो नाही. मी तुला पुन्हा प्रेमावर विश्वास ठेवायला लावेन. फक्त थोडा वेळ दे. समीरचं प्रेम खोटं नव्हतं. त्याने तिला स्पेस दिली, काळजी घेतली, तिच्या स्वप्नांना प्रोत्साहन दिलं. तो तिच्या सगळ्या अडचणींमध्ये तिच्यासोबत उभा राहिला, न विचारता आणि न मागता. एक दिवस आर्या म्हणाली, माझं पहिलं प्रेम मला गमावून गेलं. पण दुसरं प्रेम म्हणजे तू. मला पुन्हा सावरून तू घेतलंस. समीर हसला. म्हणजे आता तू म्हणू शकतेस, पहिलं प्रेम पुन्हा. आज आर्या आणि समीर एकत्र आहेत. दोघंही त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करत आहेत. प्रेम म्हणजे फक्त एक क्षण नव्हे. प्रेम म्हणजे संयम, समजूत आणि पुन्हा एकदा विश्वास जगवणं. Thank you for watching. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.